नमस्कार मित्रांनो, सैनिक कल्याण विभाग व विभागाच्या अधिपत्याखालील जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयातील सरळ सेवेचे पदे भरण्यासाठी लिपिक टंकलेखन गट क्रमांक क या पदाकरिता अटीची पूर्तता करणाऱ्या फक्त माजी सैनिक उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. पात्र असलेल्या उमेदवारांनी खालील दिलेले PDF जाहिरात अर्ज करण्यापूर्वी काळजीपूर्वक वाचावी. जाहिरातीमधील रिक्त असणारी पदे, त्याबद्दलची इतर आवश्यक माहिती, PDF जाहिरात व ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल आणि संपूर्ण माहिती आपण समोर बघूया. तर एकूण पदे व नोकरीचे ठिकाण, पदाचे नाव आहे लिपिक टंकलेखन गट क्रमांक क, एकूण रिक्त जागा 72 आहेत. नोकरीचे ठिकाण पुणे आहे. अर्जाची पद्धत, वयोमर्यादा व इतर माहिती बघूया. भरती विभाग सैनिक कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्यद्वारे जाहिरात प्रसिद्ध केली आहे. भरतीचा प्रकार आहे सरकारी नोकरी. एकूण रिक्त जागा आहेत. या पदभरतीमध्ये 72 पदे भरली जाणार आहेत. पदे लिपिक टंकलेखक गट क्रमांक क आणि शैक्षणिक पात्रता ही शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला PDF वाचावी लागेल. तर मासिक वेतन तुम्हाला म्हणजे महिन्याला पगार तुम्हाला भेटणार आहे. निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना 19,900 ते 63,200 रुपये महिन्याला वेतन दिले जाणार आहे. अर्ज करण्याची पद्धत, या पदभरतीसाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. वयोमर्यादा तुम्हाला 45 वर्षपर्यंत वय असलेल्या उमेदवारावर अर्ज करू शकतात. आवश्यक पात्रता आहे. अर्ज फक्त माजी सैनिक उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे मागविण्यात येत आहेत. तर इतर पात्रता आहे सशस्त्र दलामध्ये ज्यांनी 15 वर्षाहून कमी नाही इतकी सेवा बजावली असेल त्यांनी. ब आहे माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा व तत्सम परीक्षा उत्तीर्ण झालेले असतील तरी चालेल. नंबर क मराठी टंकलेखनाचा वेग दर मिनिटास किमान 30 शब्द असण्याचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र ज्याच्याजवळ असेल त्यांना प्राधान्य दिले जाईल. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन अर्ज प्रणालीवर उमेदवारांनी नोंदणी रजिस्ट्रेशन करणे गरजेचं आहे. 2 आहे विहित कालावधीत तसेच विहित पद्धतीने आवश्यक कागदपत्रे अपलोड करून अर्ज सादर करावेत. नंबर 3 आहे परीक्षेचा शुल्काचा भरणा विहित पद्धतीने करणे गरजेचं आहे. परीक्षेचे स्वरूप आहे TCS या कंपनीद्वारे ऑनलाईन पद्धतीने परीक्षा तुमची कम्प्युटर बेस परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी या स्वरूपात असेल. प्रत्येक प्रश्नास एकूण 100 प्रश्न, जास्तीत जास्त 2 गुण ठेवण्यात येतील. माध्यमिक शाळा स्तरावरील मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी या विषयावरील प्रश्नाकरिता प्रत्येकी 50 गुण ठेवून एकूण 200 गुणांची परीक्षा असेल. नमूद केलेल्या पदाकरिता जे उमेदवार लेखी परीक्षेत एकूण गुणाच्या किमान 45% गुण प्राप्त करतील, अशाच उमेदवारांना गुणवत्ता यादीत समावेश करण्यात येईल. तर परीक्षेसाठी फी लागणार आहे. अराखीत म्हणजे जनरलसाठी 1000 रुपये फी लागेल आणि मागासवर्गीय व आर्थिक दुर्बल घटकासाठी 900 रुपये फी घेतली जाणार आहे. हॉल तिकीट आहे. प्रस्तुत परीक्षेपूर्वी सर्वसाधारणपणे 7 दिवस अगोदर उमेदवारास प्रवेश प्रमाणपत्र म्हणजेच हॉल तिकीट उमेदवाराच्या लॉग इन IDद्वारे वरील नमूद केलेल्या संकेतस्थळावर डाउनलोड करता येईल. यास्तव उमेदवाराने स्वतःचे प्रोफाईलवर लॉग इन करून प्रवेश प्रमाणपत्र पाहणे आवश्यक आहे. यासाठी उमेदवाराशी वेगळा पत्रव्यवहार केला जाणार नाही. उमेदवाराने ऑनलाईनद्वारे भरलेला अर्ज, ॲप्लिकेशन फॉर्म व प्रवेश प्रमाणपत्र म्हणजेच हॉल तिकीटची प्रत परीक्षेपूर्वी डाउनलोड करून घेणे व परीक्षेच्या वेळी सादर करणे आवश्यक आहे. संभाव्य बदलाबाबत वेळोवेळी सैनिक कल्याण विभागाच्या संकेतस्थळावर माहिती प्रसारित केली जाईल. तर या परीक्षेसाठी आवश्यक कागदपत्रे बघू. नंबर 1 आहे, परीक्षेस येतेवेळी स्वतःच्या ओळखीच्या पुराव्यासाठी स्वतःचे आधार कार्ड, निवडणूक आयोगाचे ओळख प्रमाणपत्र, पासपोर्ट, पॅन कार्ड, माजी सैनिक ओळख प्रमाणपत्र किंवा ड्रायव्हिंग लायसन्स फक्त स्मार्ट कार्ड प्रकारचे यापैकी किमान कोणतेही एक ओळखपत्र व त्याची छायांकित प्रत सोबत असणे अनिवार्य आहे. नंबर 2 आहे, परीक्षा कक्षात, परीक्षा केंद्राच्या परिसरात लेखी परीक्षेच्या वेळी मोबाईल फोन, गणकयंत्र म्हणजेच कॅल्क्युलेटर अथवा इतर कोणत्याही प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साधन आणण्यास व वापरण्यास सक्त मनाई आहे. ऑनलाईन अर्ज अचूक भरण्याची जबाबदारी अर्जदार याची राहील. त्या अनुषंगाने कोणतीही तक्रार नंतर विचारात घेतली जाणार नाही. अपात्र उमेदवारांना म्हणजेच अर्जदारांना स्वतंत्ररित्या कळविले जाणार नाही. उमेदवारांना लेखी परीक्षेसाठी स्वखर्चाने हजर राहावे लागेल. उमेदवारांची लेखी परीक्षा त्याचे प्रवेश प्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या ठिकाणी घेण्यात येईल. लेखी परीक्षेअंती उमेदवाराचे प्राप्त गुण, जाहिरातीनुसार आवश्यक पात्रता व ऑनलाईन अर्जात भरलेली माहिती याच्या आधारे मूळ कागदपत्रे पडताळणी करण्याकरिता अंतरिम स्वरूपात यादी जाहीर करण्यात येईल. ज्या उमेदवाराची जाहिरातीनुसार आवश्यक पात्रता मूळ कागदपत्राच्या आधारे परिपूर्ण सिद्ध होईल, अशाच उमेदवाराचा विचार भरती प्रक्रियेच्या पुढील टप्प्याकरिता करण्यात येईल. तर इतर माहिती बघू. नंबर 1 आहे, अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येईल. नंबर 2 आहे, अर्ज सादर करण्याकरिता डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला या ऑनलाईन अर्जाची लिंक दिली जाईल. यामध्ये तुम्हाला mahasainik.maharashtra.government.in या येथे जाऊन तुम्ही ही लिंकवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.